शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा, दिव्यांगांना पेन्शन मिळालाच पाहिजे, दिव्यांगांना पेन्शन मिळालाच पाहिजे. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. बच्चू कडू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू कडू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
अपना भिडू अपना भिडू बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
बच्चू कडू, बच्चू कडू, हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
अपना भिडू
बच्चू कडू. सातबारा अरे होत कसं नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा. अरे होत कसं नाही? बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अपना भिडू अपना भिडू बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो,
बच्चू कडू, बच्चू कडू, हम तुम्हारे साथ हैं.
अपना भिडू
बच्चू कडू,
अपना भिडू अपना भिडू.
बच्चू कडू,
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोरा करा, कोरा करा,
कोरा करा, कोरा केलेलं आहे. आणि सरकारनं जर का बच्चूभाऊची मागणी लवकरात लवकर मान्य नाही केली तर उद्या माननीय आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो महाराष्ट्रभर चक्का जाम ठेवलेला आहे, तर आमची सरकारला विनंती आहे की आम्हाला उद्या चक्का जाम करायचं काम पडू देऊ नका. बच्चूभाऊच्या ज्या मागण्यासाठी आज सातवा दिवस आहे आणि ज्यांनी अन्न त्याग करून जे उपोषण सुरू केलेले आहे त्यांच्यासोबत वयस्कर लोक सुद्धा एकावन्न लोक उपोषणाला बसलेले आहे. त्यांच्या जीविताला धोका झाल्यास याला जबाबदार सर्वस्वी सरकार राहील. सरकारला परत एकदा विनंती करतो की बच्चूभाऊच्या या मागणीचा लवकरात लवकर सरकारनं बच्चूभाऊच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि सरकारला न्याय द्यावा. कारण शेतकऱ्यांची जी निवडणुकीपूर्वी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांची मागणी केली होती आणि जी घोषणा केलेली होती की आमची ही मागणी आहे की शेतकऱ्यांची आम्ही सत्तेत आल्यावर संपूर्ण कर्जमाफी करू, परंतु आजपर्यंत सरकारची कोणतीही कर्जमाफी झालेली नाही. सरकारनं कोणतीही शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाही.
आणि आम्ही आता उद्या चक्काजाम आंदोलन करणार आहे महाराष्ट्रभर. आणि यानंतरही कधी सरकारनं या मागणीकडे दुर्लक्ष केलं आणि बच्चू भाऊच्या तब्येतीला आणि त्यांच्यासोबत बसलेल्या लोकांच्या जीविताला काही धोका निर्माण झाला तर या सरकारवर गुन्हे दाखल करावा लागेल. तीनशे दोनचा गुन्हा या सरकारवर करावा लागेल, कारण हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. या सरकारला काही फरक पडत नाही, कारण शेतकरी एकीकडे हौलादिल झालेला आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. हेच मुख्यमंत्री राज्याचे दोन हजार तेरा चौदाला ज्यांनी एक बीडमधून एक रॅली काढली होती पाचशे पटेलला सोबत घेऊन शेतकऱ्यांच्या सोयाबीनला दहा हजार भाव द्या म्हणून आणि त्यानंतर कापसाला पंधरा हजार रुपये भाव द्यावा म्हणून. आज दोन हजार चौदाला जी रॅली काढली होती आज श्रीमंत पाटील, आज दोन हजार पंचवीस आहे. शेतकऱ्यांच्या बियाचे खताचे भाव हे चार पटीनं वाढले आणि कापसाच्या आणि सोयाबीनचा भाव आपण पाहतो काय आहे तर शेत शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चार हजार रुपये भाव आहे, कापसाला सहा हजार रुपयाच्या आत भाव आहे. शेतकरी हौलादिल झालेला आहे आणि महाराष्ट्रात अनेक आत्महत्या होऊ लागल्या, पण शेतकऱ्याचे कैवारी बच्चू भाऊ कडूंना ते पावल्या नाही गेलं म्हणून त्यांनी अन्नत्याग उपोषण आज सातव्या दिवसापासून सुरू केलेलं आहे. त्याला पाठिंबा म्हणून या ठिकाणी जे धरणे आंदोलन करण्यासाठी आम्ही जमा झालेलो आहे, शेतकरी खूप मोठ्या पद्धतीने या ठिकाणी जमा झालेले आहे. आणि शेतकऱ्या शेतकऱ्याचा सरकारनं अंत पाहू नका, उद्या चक्का जाम होणार आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्याचा सर्व संसार आता शेतकरी रस्त्यावर घेऊन उभे राहणार आहे. तरी सरकारला विनंती राहील आमची की लवकरात लवकर बच्चू भाऊच्या सर्व मागण्या त्या मंजूर करा आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा, अशी सरकारला आमची विनंती राहील. जय हिंद, जय जवान, जय किसान. जय जवान, बच्चू भाऊ तुम संघर्ष करो,
जय किसान. हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. वंदनीय भाऊच्या उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. मी या प्रसंगी या सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही एक दिवस उपवास करून बघा, एक दिवस बिगा बिना अन्नाचं तुम्ही राहून बघा. सात दिवसापासून बच्चू भाऊ उपोषण करताय, बिना अन्नाचं सात दिवस राहणं हे काही साधं काम नाही आहे. आणि हे कोणासाठी, एका सर्वसामान्य जे शेतकऱ्याचा प्रश्न आतापर्यंत कोणी सोडवलेलं नाही, त्याच्यासाठी बच्चूभाऊ उपोषणाला बसलेले आहे. खरं म्हणजे या सरकारने बच्चूभाऊचा असेल किंवा जे बच्चूभाऊचे जे अनुयायी सर्व जे कार्यकर्ते असेल यांचा अंत पाहू नये. जे सरकारनं आश्वासन दिलं होतं, या मुख्यमंत्र्यांना जे आश्वासन दिलं होतं, आम्ही शेतकरी त्यांच्याकडे मागण्या नाही मागितल्या होत्या की आमचा सातबारा कोरा करा का आम्हाला कर्जमाफी करा, हे आम्हाला शेतकऱ्यांनी कोणी मागितलं नाही. पण त्यांनी आश्वासन दिलं की सातबारा कोरा करू. कोरा एकदा नाही म्हणले, कोरा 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 तीन वेळेस कोरा करू म्हणले. त्यावेळेस शेतकऱ्याला कुठेतरी वाटलं की हे सरकार सातबारा कोरा करणार आहे. पण हे सरकारने एकदा जाहीर करावं की तुम्ही सातबारा कोरा करणार म्हणजे कर्जमाफी करणार का शेतकऱ्याचं पूर्ण सातबारा कोरा करणार, की शेतकऱ्याचं नाव उडवणार का त्याच्यावर कर्ज उडवणार? म्हणजे अजूनपर्यंत हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आणि ज्यांनी आश्वासन दिलेलं तो मुख्यमंत्री, अजूनपर्यंत मुख्यमंत्र्याला जाग नाही आली तिथपर्यंत बच्चूभाऊची भेट घ्यावी हे त्यांना वाटलं नाही. परंतु मुख्यमंत्र्याला मी या प्रसंगी सांगू इच्छितो की तुम्ही तातडीने याचा निर्णय लावा. एका दिवसामध्ये आज उद्या चक्काजाम होणार आहे आणि परवापासून प्रहारचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरल, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि ज्या वेळेस प्रहार रस्त्यावर उतरल, अपंग ज्या वेळेस रस्त्यावर उतरल, त्यावेळेस तुम्हाला सळो की पळो करून सोडल्या जाईल. शेतकऱ्याचा अंत पाहू नका, बच्चूभाऊचा अंत पाहू नका आणि बच्चूभाऊचं उपोषण कसं सोडता येईल याची तजवीज या सरकारने लवकरात लवकर करा, ही या प्रसंगी मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करता मोझरी येथे बच्चूभाऊ कडू यांनी आमरण उपोषणचा हत्यार हातात घेतलेला आहे आणि आज त्यांना सातवा दिवस आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व शेतकरी, सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे इथं उपस्थित आहे. आणि खरोखर आज आपल्याला शेतकऱ्याची एवढी दैन्य अवस्था असताना शेतकरी डोळे झाक करतायत आणि म्हणून बच्चू भाऊंना जे हत्यार उपसले त्याला पाठिंबा आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय डॉक्टर कल्याण काळे यांनी मोझरी येथे जाऊन पाठिंबा दिलेला आहे. आणि मी भोकरदन तालुका काँग्रेसच्या वतीनं सुद्धा या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देतो आणि येणाऱ्या काळात जर हा आंदोलन यशस्वी करण्यासाठी काँग्रेसचा कार्यकर्ता संपूर्ण ताकदीनिशी उतरेल आणि या सरकारचा या निमित्तानं मी जाहीर निषेध करतो आणि त्यांनी हा उपोषण सोडण्याचा प्रयत्न करावा आणि संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मी शासनाला विनंती करतो आणि आदेश सुद्धा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक बच्चू सांगता.